मराठा आंदोलनाचे नेते, मराठा संघर्ष योद्धा म्हणून ज्यांची ओळख आहे ते मनोज जरांगे पाटील हे आज परळी तालुक्यातील mirvat या गावामध्ये आले आहेत. mirvat येथे सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाला सदिच्छा भेट देण्यासाठी मनोज जरांगे पाटलांचं mirvat येथे आगमन झालं आहे. mirvat येथे मराठा समाजाच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांचं जोरदार स्वागत करण्यात आल्याचं बघायला मिळालं आहे. मनोज जरांगे पाटील यांचे आगमन होताच रथामधून त्यांची मिरवणूक काढण्यात आली. रथातील मिरवणुकीने सप्ताहाच्या ठिकाणापर्यंत मनोज जरांगे पाटील यांना वाजत गाजत घेऊन जाण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने समाज बांधव सहभागी झाल्याचे दिसून आले. जोरदार घोषणाबाजी करत एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत आणि मनोज जरांगे पाटील यांचे जोरदार स्वागत करत नागरिकांनी mirvat गावामध्ये त्यांचं जोरदार स्वागत केल्याचं चित्र बघायला मिळालं. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी उभारलेला लढा आणि सातत्याने या लढ्याला तेवत ठेवण्याचं काम मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे. त्यामुळे ठिकठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं जल्लोषात जोरदारपणाने स्वागत केलं जातं. याच अनुषंगाने आज ते परळी तालुक्यातील mirvat या गावामध्ये आले होते. या ठिकाणीही त्यांचं जोरदार स्वागत झाल्याचं दिसून आलं.